नमस्कार, मी डॉक्टर अजय राणे, संचालक, मध्यवर्ती संशोधन केंद्र वाकवली, Dr Balasaheb Sawant Konkan कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत काजूचे कलमे आपल्याकडे उपलब्ध आहेत. मी कोकण विभागातील सर्व शेतकरी, अधिकारी व कर्मचाऱ्यांना आव्हान करतो की ही रोपे आपण आपल्या मध्यवर्ती केंद्रावर शे केंद्रावरती येऊन ही उपलब्ध करून घ्यावी व विविध शासकीय योजनेमार्फत कृषी विभागाच्या व झेडपीच्या विविध शासकीय योजनामार्फत ही रोपे शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावे असं मी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना आव्हान करतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांनासुद्धा मी विनंती करतो की त्यांनी आपल्याकडील जी उपलब्ध रोपे आहेत ती आपण ह्या योजनेमार्फत प्राप्त करून आपल्या इथे लावावीत. अशा प्रकारचे वेंगुर्ला चार व सात काजू कलमे आपल्या केंद्रावरती आपल्यासाठी उपलब्ध आहेत. ही सर्व कृषी विभागातले अधिकारी, जिल्हा परिषदचे कृषी अधिकारी यांना मी आव्हान करतो की त्यांनी आपल्याकडे उपलब्ध विविध शासकीय योजनामार्फत ह्या रोपांची उचल करून शेतकऱ्यांना प्राप्त करून द्यावे. आपल्या विद्यापीठामध्ये उपलब्ध विविध कलमरोपांच्या खरेदीसाठी खालील दिलेल्या मोबाईल क्रमांकावरती आपण आपल्या विद्यापीठातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा संपर्क साधून आपण ती रोपे प्राप्त करू शकता. धन्यवाद.